अमित शहांसोबत बैठकीआधी दिल्लीत प्रफुल्ल पटेल यांच्या घरी अजित पवारांची बैठक. थोड्याच वेळात शिंदे फडणवीस राजधानीत पोहोचणार. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता. राहुल गांधी पुन्हा वायनाड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार. काँग्रेसची पहिली 39 लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर. सन्मानजनक आणि जिंकण्याची शक्यता असणाऱ्या जागा द्या, वंचितची मविआकडे पत्राद्वारे नवी मागणी. 9 मार्चच्या बैठकीत भूमिका स्पष्ट करण्याचं आवाहन. होय, शहांनी मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता, ठाकरेंची शपथ खरी, संजय शिरसाटाचा खुलासा. मात्र शरद पवारांच्या गुगलीमुळे ठाकरेंची नियत फिरल्याची टीका. बँडबाजा वाजलेल्या पक्षानं गडकरींना ऑफर देणं हास्यास्पद, उद्धव ठाकरेंच्या ऑफरवरून फडणवीसांची बोचरी टीका. फांदीवर बसलेल्यांनी आव्हानाची भाषा करू नये, फडफडीनं फांदी तुटून रामराम म्हणण्याची वेळ येईल, नारायण राणेंचा रामदास कदमांना इशारा. ईडीकडून रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर मोठी कारवाई. 50 कोटी 20 लाखांची 161 एकर जमीन ईडीकडून जप्त. नाशिक दौऱ्यादरम्यान राज ठाकरेंकडून मनसेच्या शाखांचं उद्घाटन, तर काळाराम मंदिरातही घेतलं दर्शन. मराठा आरक्षणातून कुठलीही भरती हायकोर्टाच्या अधीन राहील, 10% आरक्षणाविरोधातील याचिकेवरून कोर्टाचे महत्त्वाचे आदेश. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात 100 रुपये कपात, निवडणुका आल्या की जुमले पाहायला मिळतात, खासदार सुप्रिया सुळेंची टीका.